स्त्रियांनी एकमेकींना मदत व मानसन्मान देणे गरजेचे आहे -शर्मिला पाटील. अंतोरे येथील हळदीकुंकू कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पेण पाली सुधागड मतदारसंघाचे विद्यमान आमदार रवींद्र पाटील, भाजप जिल्हा अध्यक्ष तथा माजी आमदार धैर्यशील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच भाजप दक्षिण रायगड जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांच्या प्रयत्नाने भारतीय जनता पार्टी पेण तालुका महिला यांच्या वतीने पेण तालुक्यातील अंतोरे गावात महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी जिप सदस्या कौशल्या पाटील, भाजप रायगड उपाध्यक्षा महिला मोर्चा शर्मिला पाटील, तन्वी पाटील, स्नेहल सावंत, वंदना म्हात्रे, मेघाताई राजेंद्र पाटील, मानसी नरेंद्र पाटील, कार्तिकी पाटील आदींसह पदाधिकारी तसेच परिसरातील महिलावर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. यावेळी भारतीय जनता पार्टी पेण तालुका महिला आयोजित हळदी कुंकू कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महिलांना वाण देण्यात आले. तसेच भारतीय जनता पार्टी राबवत असलेल्या योजनांची माहिती यावेळी देण्यात आली. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कल्याणी कोळी, कार्तिकी पाटील, कांचन म्हात्रे, मनीषा म्हात्रे, रेश्मा थळे, प्रगती पाटील, प्रियंका पाटील व इतर महिलांनी नियोजन केले. सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, सांस्कृतिक व इतर क्षेत्रात स्त्रीने आपला ठसा उमटवला आहे. आपला संसार सांभाळून ती प्रगतीकडे वाटचाल करीत आहे. आदर्श मुलगी, आदर्श पत्नी, आदर्श सून असा प्रवास करताना समाजात महिला पुढे जात आहे. प्रत्येक स्त्रीमध्ये आदिशक्ती देवीचा वास असतो, त्यामुळे ताकदीने त्या प्रवास करीत आहेत. या प्रवासात प्रत्येक स्त्रीने एकमेकींना मदत करणे, मानसन्मान देणे गरजेचे आहे. केंद्र सरकार व राज्य सरकार बेटी बचाव बेटी पढाव, उज्ज्वला योजना, लेक लाडकी अशा अनेक योजनांच्या माध्यमातून महिला सबलीकरण करीत आहे. या योजनांचा लाभ प्रत्येकीने घेतला पाहिजे असे वक्तव्य शर्मिला वैकुंठ पाटील यांनी अंतोरे येथील हळदीकुंकू समारंभात बोलताना केले.
केंद्र सरकार आणि राज्य सरकार सुद्धा महिलांसाठी विविध योजना, उपक्रम राबवताना आपण नेहमी पाहतो. मुलींसाठी बेटी बचाव बेटी पढाव योजना आहे, महिलांसाठी उज्ज्वला योजना आहे, निराधार योजना आहे, लघु उद्योग लोन योजना आहे. असे कित्येक योजना आणि उपक्रम केंद्र सरकार आणि राज्य सरकार महिलांसाठी राबवताना आपण पाहतो आणि त्याही पुढे जाऊन आता महिलांच्या संरक्षणासाठी सुद्धा विविध कायदे अंमलात आलेले आपण पाहत आहोत.
आणि हे सर्व घडतंय आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यामुळेच हे घडत आहे, कारण भारतीय जनता पार्टीच हा असा पक्ष आहे ज्यामध्ये महिलांचा मान सन्मान, आदर सत्कार नेहमीच केला जातो. कारण जेव्हा केंद्र सरकारच्या लक्षात असं आलं की हरियाणामध्ये स्त्री भ्रूण हत्येचे प्रमाण जास्त आहे, तिथे मुलींचा जन्मदर मुलांपेक्षा कमी आहे, तेव्हा त्यांनी तेथे बेटी बचाव बेटी पढाओ हा उपक्रम राबवला आणि त्या अंतर्गत आता अशी परिस्थिती आहे की हरियाणामध्ये मुलींचा जन्मदर मुलांपेक्षा जास्त आहे. मी म्हणेन हा सुद्धा आपल्या महिलांचा एक सन्मानच आहे. आणि त्याचप्रमाणे राज्य सरकारने सुद्धा ST तिकिटांमध्ये जी 50% आपल्याला सवलत दिलेली आहे, मी म्हणेन हा सुद्धा एक प्रकारचा महिलांचा सन्मानच भारतीय जनता पार्टी करत आहे. आज येथे हळदी कुंकाच्या तसा हा हळदी कुंकू आपल्या सर्व महिलांचा आवडता कार्यक्रम, त्याची तयारी आपण गेले कित्येक दिवस करत असतो. हळदी कुंकवाचे वाण देत असताना आपण आपल्या मनात एकच इच्छा व्यक्त होत असते की आपले कुंकू म्हणजे आपले पती यांना उदंड आणि निरोगी आयुष्य प्राप्त व्हावं आणि त्यातच आपला आनंद द्विगुणित होत असतो. हा कार्यक्रम आहे सौभाग्याचा. एक स्त्री स्वतःला तेव्हा संपूर्ण समजते जेव्हा तिच्या कपाळी हे हळदी कुंकू लागते. आणि तुम्ही अशा मंगल प्रसंगी मला इथे बोलवलं, जो मान सन्मान दिला त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार मानते.